मुळे लावले काय तुम्ही?
का नो मुळे लावलेत नाही का नो? बोला मित्रांनो. बघा पाणी द्यायला चाललोय आम्ही. बघा.
मोबाईल पाहू द्यायचे
मला लाईव्ह चालू आहे आता.
माझ्या मोबाईल मध्ये.
तुपले मी कनेक्ट केले आता नंतर घे.
नाही बापू पाणी पाणी पाहून.
पाच दहा मिनिटांना लाव फोन.
हा,
पाच दहा मिनिटांना फोन लाव म्हणलं.
पाणी पाहून एकदा
हा, घे ना पण फोन.
पाणी दाखव ना, हे पाणी किती पाणी लागणार एक पाणी किती.
ते काय दाखवायचं?
मग लोकांना थोडी माहिती कोणती विहीर आहे.
बरं ना.
म्हणजे
बोला मित्रांनो.
आता विहीर चाललंय बघ.
लाईक करा नवीन असेल तर. झाले का जेवण? बोला. हे बघा ईर.
एक थर गेला पाण्यात नेमकं.
लाईक करा नवीन असेल तर. तिकडे कुठं जायचं? चालू करायची का?
टाकलं पाहिजे.
बोला मित्रांनो. काय चाललं काही नाही सांगा. लाईक करा नवीन असेल तर. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. चला मित्रांनो लाईव्ह ह्याला पाणी द्यायला. बोला मित्रांनो शेतकऱ्या संघ दोन शब्द.
बोला. हे बघा, चाललो आम्ही मळ्यामध्ये पाणी द्यायला, गव्हाला पाणी भरणं चाललंय आपलं. झाले का जेवण वगैरे सगळ्याचे? बोला. वरती आठ जण आलेले, लाईक करा. लाईक एकच आलेली आहे. ते बघा, माणूस आलेला आहे तिकडून. बोला सर्वांनी. कोणी कोण जात दादा रे इकडून का? बोला. वरती आठ जण आलेले. काय चाललं काय नाही सांगा. बोला. बोला मित्रांनो. ह्या माणसाला थंडी वाजत नाही मित्रांनो, पण आज ते बळच सुटर घेऊन आलेला आहे. याला थंड्या पाण्याने आंघोळ घातली आता तरी काही होत नाही याला. हाय की नाही आता?
हम्म.
इतका माणूस चांगला आहे बघा, त्याला काहीच होत नाही.
थंडीत काय रे?
त्याचा लोखंडाचा अंग आहे मित्रांनो. बोला सर्वांनी, लाईक करा. नवीन असेल त्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तीस पुडी आली रे.
हा,
तीस पुडी आली.
हे उडी मारायला लागला तो बघा, मारतोय लगेच आता पाच मिनिटाच्या आत.
तू ना तू मार ना, मी मोबाईल धरतो, पाण्यात जाऊन लाईक घेतो.
हा. हो ना. बोला. वरती तिघ जण आलेले. शाळू उलट नाही रे उगला का? मग शाळू दिसन उगल्याला.
हा, ते काय हे काय हे
हा, ते तिकडे आहे ना, इकडं नाही पेरलं काय नाही वाटत.
हे काय थंडीच नाही काय?
हो हो, उगायला आला, उगायला आला शाळू ज्वारी.
तुला म्हणलं नाही, खालून पहा पट खालून वाट करू सगळं काम.
मग काय नाही. बोला. ते बघा तिकडे गाव दिसतंय. काय चाललं? झालं जेवण गिवणं वगैरे? पाणी संपलं का आमचं विहिरीचं? आवाज आला का?
नाही ते.
हो ना.
हे धर बरं एकदा.
काय करतो? बोला मित्रांनो.
वरती तिघ जण आलेले, लाईक करा. काल निघा ना काय काय करायचं?
सांगतो ना, आपल्या कोपऱ्यात पाईप टाकायचं, तो पाईप जर निघाला पाईप
तिकडे झाला पाईप असा. थांब मग एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट.
कोपऱ्यात आला पाहिजे.
कर तिकडे अजून, कर तिकडं. बस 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 बस. हा असा आला पाय.
जाईन ना आली कोण पलीकडे पाणी.
जाते जाते जाते.
विहिरीचा इकडून पाणी जातं.
बोला सर्वांनी, लाईक करा.
माहित पण नाही करणार.
काय चाललं काय नाही सांगा कमेंटमध्ये कळवा मला. जेवण झाले का? इथे झाकण आहे काय ठेवील? बोला सर्वांनी. जी जाता. मोटर चालू करून देऊन लागतो आता.
लय मोठं काम मागं आणखी.
मग मी येऊ काय आता आमच्या मोटर कोण एकदा कॅटली ठोकी तर. बोला, वरती दोघ जण आलेले आहे. बोला, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. बघा शेतकऱ्याला किती थंडीत जावं लागतंय. दीपक दादा, अय बोला. जय जय स्वामी समर्थ. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा, सांगा काय चाललं.
बोला सर्वांनी. वरती दोघ जण आलेले, लाईक एकच आलेली आहे. बोला सर्वांनी, काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. झालं का जेवण? बोला मित्रांनो. बोला मित्रांनो. लाईन गेलेली आहे मित्रांनो, लाईन गेलेली आहे, आलेली आहे मित्रांनो लाईन. जेवण झालं का भाऊ? बोला.